हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आत्ता सकाळचे अजून आठ पण नाही वाजले, परंतु प्रशांतजी गेले. जसं की मी तुम्हाला नेहमीच सांगते की प्रशांतजी खूप वर्क पर्सन आहे. ते जवळचे नातेवाईक असतात. आता समजा माहेरी आपण आपल्या वडिलांना बघतो, भावांना बघतो, आजूबाजू बहिणींचे नवरे वगैरे, पण मी प्रशांतजींसारखं माणूसच माझ्या लाईफमध्ये बघितला नाही. मी अनेकदा ही गोष्ट तुमच्याबरोबर शेअर केली आहे ॲक्च्युली. हे बघा, त्यांना गोळ्या दिल्या. काम आवडणं ही गोष्ट खूप चांगली आहे, पण किती म्हणजे लिटरली तुम्हाला सांगते, तुम्ही कोणी विश्वास सुद्धा नाही करणार. आज लिटरली मी समोरच्या बेडरूममध्ये झोपली. त्याच्या मागचं कारण सांगते की त्यांना झोपच येत नाही. ॲक्च्युली मध्यंतरी ना मी एक व्हिडिओ बघितला होता की ब्रह्ममुहूर्तावर जाग येणं खूप चांगलं असतं तुम्हाला पावणे तीन ते साडेतीनच्या दरम्यान. आणि मग तेव्हा मला खरंच खूप छान वाटलं, अदरवाईज मी त्यांच्यावर खूप ओरडायची. प्रशांतजींची उठण्याची वेळ गेले आठ दिवसापासून ते ते तीन ते साडेतीनच्या दरम्यान उठताय. बरं, उठले म्हणजे मग ते वॉशरूमला वगैरे जाणार, आवाज होतोच आणि मग माझी झोप डिस्टर्ब होते. तर म्हणून मग मी काल काय केलं, समोरच्या बेडरूममध्ये जाऊन झोपली की मला मी रात्री लेट झोपते आणि मग सकाळी सातला वगैरे उठते, पावणे सात, सात, सव्वा सात. तर उठता आणि मग साईटशी रिलेटेड काहीतरी, प्रोजेक्टशी रिलेटेड काहीतरी डिझाईन वगैरे करत बसतील किंवा जे काही करतील. लवकर झोपता, साडेआठ नऊला झोपता आणि तीन ते साडेतीनच्या दरम्यान ते उठतात. आता अजून आठ पण वाजले नाही, गेले ते. आणि त्यांचं कामाचं जरा प्रेशर आहे त्यांच्यावर की ह्या या तारखेपर्यंत ते झालंच पाहिजे, त्याच्यामुळे जरा त्यांनी जास्तच प्रेशर घेतलेलं आहे.
हाँ दीदी, मेरा बाल झड़ रहा है.
बाल झड़ रहा है तो क्या करने का, कांदा पता है ना, अनियन, प्याज, उसको लेने का, मिक्सर ग्राइंडर में पीसने का और उसका जूस निकालने का और वो लगा लेने का.
हाँ हाँ हाँ. अच्छा. अच्छा, कम हो जाएगा?
एक दो, हाँ हाँ कम हो जाएगा.
ठीक.
एक दो घंटे रखने का और फिर बाल धो देने का.
हम्म.
तू यहाँ से तो जल्दी घर चली जाती है ना, कितने बजे जाती हो घर?
मैं जाती हूँ दस बजे.
हाँ, फिर घर जाने के बाद तू सुबह नहा के आती होगी ना काम पे?
हम्म.
हाँ, इतने अच्छे से तो रेडी होके आती, लेकिन फिर घर जाके करने का हफ्ते में एक दो बार.
हाँ.
आणि ही आहे सुनीता, सध्या माझ्याकडे ही आहे या महिन्यात तरी. अच्छा है ना, मुझे तो ये अच्छा लग रहा है मोपिंग उल्टा. ये इससे पहले तो ऐसे पूरे दाग दाग दिखे दिखते थे फर्श पर, इससे अच्छा लगता है पोछा. साडेसात वाजले आणि माझं घर पुसलं गेलं, स्वच्छ झालं. तर ह्या हाऊस हेल्परला मी सांगितलेलं आहे की तू नऊ वाजेपर्यंत येत जा, पण ती कसं आहे, कधी सातला येते, कधी आठला येते, कधी नऊला येते. ठीक आहे बाई, चल, जेव्हा काय येत नाही, फक्त रेग्युलर ये, कारण घरात काही पसारा नसतं, घर पूर्ण म्हणजे पसारा होण्यासारखं काही नाहीच आहे. मग आली का ती झाडून पुसून घेते आणि सकाळी सकाळी घर स्वच्छ होऊन जातं. ॲक्च्युली आता नऊ वाजलेत, पण मी सकाळी उठले त्याच अवतारामध्ये, कारण की गेले एक दीड तास मी बिअर बायसेप रणवीर त्याचा एक व्हिडिओ बघत होते. लेडीज ज्यांनी दाऊदचे इंटरव्ह्यू वगैरे केले तो व्हिडिओ होता, म्हणून मला थोडी क्युरियासिटी वाटली. आणि तो कोणी ग्रेट व्यक्ती नाही की त्याच्याबद्दल आपल्याला काही नॉलेज पाहिजे, पण एक लेडीज काय सांगते बुवा, तिला तिचे स्वतःचे काय अनुभव आहे, म्हणून मी तो इंटरव्ह्यू बघत होते. तर बघत असताना म्हणजे रिसेंटली आता चार पाच दिवसापूर्वी अपलोड केलेला व्हिडिओ येतो, तर कमेंट खाली लगेच नवीन नवीन येणारे रिफ्लेक्ट होत होते. तर कमेंट करणारे तो जो आहे beer bicep content creator Ranveer, त्याला तर ट्रोल करताच आहे, ठीक आहे, पण एवढी सिनियर लेडीज असा एक कमेंट पाहिला मी पूर्ण याच्यात मला कुठे एवढा वेळ आहे, पण तो एक केला, पहिले पाच मिनिट में समज गया आंटी फेमस होना चाहते. तर माझ्या डोक्यात असं प्रश्न आला की का म्हणजे लोकांची टेंडन्सी अशी असेल. आता बघा, नुकतंच प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. आज आपण बघतो इंटरनेटवर जिकडे तिकडे राम आएंगे आणि रील्स बनवले जात आहे, व्हिडिओ बनवले जात आहे. किती छान तो प्रोग्राम झाला, आपण सगळ्या भारतीयांनी तो एन्जॉय केला. पूर्ण विश्वात एक दिवाळीसारखं सगळं ते सेलिब्रेट करण्यात आलं. मग आपण लोक अध्यात्माकडे वळताय. आजच्या तारखेत बघायला गेलं तर खूप सगळे लोक अध्यात्माकडे वळलेले, जी की खूप छान गोष्ट आहे. पण लोकांचे विचार कधी बदलतील? आता ठीक आहे ना, समजा त्या आंटींना फेमस व्हायचंय, आपण असं गृहीत धरू की त्यांना फेमस व्हायचंय, पण का नाही होऊ त्यांनी फेमस? ज्या लेडीजने दाऊदचे एवढे इंटरव्ह्यू केल्या, त्या इंडियातून दुबईला गेल्या, जो काही त्यांनी त्याच्यात मी तर अजून पूर्ण बघितलाही नाही, अजय पण त्यांनी काही केलं आणि ते आता सांगताय फेमस व्हायला कोणाला नाही आवडत. तर लोकांनी ना विचार सरणी बदलायला पाहिजे. मी जसं नेहमी सांगते, माझे व्ह्युअर्स खूप छान आहे, माझ्या खूप सगळ्या मैत्रिणी, तुमच्या सगळ्यांकडून मला मोटिवेशन मिळतं आणि तुम्ही मला खूप काही गोष्टी शिकवतातही. एक ताई बोलल्या काल की एवढं तिखट नका खात जाऊ, हो एकदम बरोबर आहे, पण काय करणार, मला तर तिखटच लागत नाही. मी खूपदा खूप मिरच्या टाकून बघते पण मला तरी ते तिखटच लागत नाही, तर सवय होऊन गेली. माझे वडील तसं म्हणायचे की भाजी अशी असावी की जेवताना डोळ्यातून पाणी आलं पाहिजे. नॉन व्हेज स्पेशली ते इतकं तिखट खाणं पसंत करतात, आम्ही सुद्धा. तर म्हणजे तुमच्याकडून खूप चांगल्या गोष्टी मला शिकायला मिळतात. पण सोशल मीडियावर बघा आपण बघतो तर खूप सगळ्या कॉन्टेंट क्रिएटरला ट्रोल केलं जातं. तर मला हे म्हणायचंय, प्रत्येकाची आपली एक स्पेसिफिक जर्नी असते.
नाही का? आणि प्रत्येक व्यक्ती त्या गोष्टी करतो ज्या त्याला पटतात. आता आपण जे काही करतो म्हणजे ते आपले कर्म आहे, तर आपल्या कर्मांचा लेखाजोखा परमेश्वराकडे असतो ना, इतर कुणाला काय अधिकार नाहीये ना कोणाच्या कर्माबद्दल बोलण्याचा, नाव ठेवण्याचा. तर माझ्या मला नाही पटत ह्या गोष्टी, खरं सांगते. मला एखाद्या व्यक्तीकडून वाईट अनुभव आला, पर्सनल लाईफमध्ये असेल, कुणी असेल, मी त्या व्यक्ती व्यक्तीशी दुरावा ठेवण्यात दुरावा ठेवणं पसंत करते. मग ते रिलेटिव्ह असो, नाही पटत बाबा तुमचं माझं, तुम्ही तुमचे सुखी, मी माझी सुखी. मी माझ्या माझं ज्यांच्याशी पटत नाही, दुश्मन तर नाही म्हणू शकत, पण माझं ज्यांच्याशी पटत नाही किंवा काही वाद झाले, मी तुम्हाला खरं सांगते, भगवंताची शपथ घेऊन मी कधीच कुणाबद्दल वाईट कल्पना करत नाही, कधीच नाही. कारण की मला मला असं वाटतं की त्या व्यक्तीने आपल्याबरोबर जे केलं तो त्याचा धर्म. आपण त्या व्यक्तीबद्दल वाईट बोलून किंवा वाईट काही कल्पना करून आपण आपले कर्म का खराब करायचे, नाही का? त्याने आपल्याशी काय वाईट केलंय, काय खराब केलंय, परमेश्वर देईल ना न्याय. तर या गोष्टीवर माझा विश्वास आहे. आणि मला असं वाटतं ठीक आहे, ह्या मला एक गोष्ट तर कळली आहे, जोपर्यंत तुम्ही सक्सेस होत नाही ना, ग्रो नाही करत ना, तोपर्यंत लोकांना काही पडलेली नसते तुमची. तुम्ही काय करताय, तुम्ही किती कष्ट करताय, तुम्ही किती स्ट्रगल करताय, तुम्ही कशा पद्धतीने करताय, काही नाही. पण जसे तुम्ही सक्सेस झाले, तुमचे दुश्मन तयार होतात. म्हणून आपल्याकडे म्हटलं जातं ना, आपलं इंडियन कल्चर असं लेग पुलिंग करणारं आहे, पुढे जाणाराला मागे खेचणं. मला हे म्हणायचंय, प्रत्येकाचं आपापलं जीवन आहे, आपापले थॉट्स आहे, आपली आपली जीवन जगण्याची एक पद्धती आहे. जसं आपण म्हणतो कर्माची फळं हे प्रत्येकाला भोगावीच लागतात, तर आपण का दुसऱ्याच्या याच्यामध्ये ढवळाढवळ करावी? आपल्याला जे पटतं ते आपण करायचं. मला तर असं कधी कधी वाटतं की बापरे, ज्या होणार तर आहे मी डेफिनेटली, नाही का, एक दिवस तर खूप मोठी सक्सेसफुल युट्यूबर होईलच. मी अशी कल्पना करते, बापरे जेव्हा मी सक्सेसफुल होईल तेव्हा मला पण खूप सगळे लोक ट्रोल करतील का. मी देवाला प्रार्थना करते की भगवंता <laughs> मला अशा काही गोष्टींचा सामना करावा लागू नये, कारण मला पण नाही सहन होत, अनेक लोकांना नाही होत, कोणी कोणी दुर्लक्ष करता, जाऊ द्या काय लक्ष, आपण म्हणतो ना हत्ती चालता, आपल्याला म्हण माहितीच आहे. कोणी कोणी दुर्लक्ष करता, कोणी कोणी तो तो मुद्दा घेऊन व्हिडिओ बनवतं. इव्हन मी पण बनवले, पण खरं सांगते मला नंतर असं वाटलं का आपण उगाच बनवला, का आपण त्या व्यक्तींना एवढं महत्व देतो. पण सहन नाही होत, जर असं कधी काही कमेंट आला तर मला सहन नाही होत, मी लगेच रिॲक्ट होते. म्हणून माझी तर हीच प्रार्थना आहे परमेश्वराला की मेहरबानी करून थोडे का असे ना माझे छान छान व्ह्युअर्स, पण मला असे ट्रोलर्स किंवा मला खूप निगेटिव्ह कमेंट करणारे लोक माझ्या वाट्याला कधीच नको येऊ देऊ. तर तेच की मी म्हटलं कसे लोक आहे बुवा, एवढी सिनियर लेडीज, ती बिचारी तिचा लाईफ एक्सपिरियन्स काही सांगते तर तिला सुद्धा लोक ट्रोल करायला कमी करत नाही. असं एवढं देवदेव पाठ पूजा पारायण आपण सगळेजण करत असतो, कारण आपल्याला जीवनाकडून काहीतरी अपेक्षा असते, भगवंताकडून काहीतरी अपेक्षा असते, आपले स्वप्न असतात, आपल्याला हे पाहिजे ते पाहिजे, सुख पाहिजे, समाधान पाहिजे. ज्या आर्टिफिशियल गोष्टी असतात ज्याच्यापासून माणसाला वाटतं की हो मी आयुष्य आरामाचा, की मला खूप सुख मिळेल, बंगला, गाडी, धन दौलत, त्याच्यासाठी का म्हणत नाही, आपण करत असतो नाही का. पण हे करत असताना जर आपण कुणाला नाव ठेवलं, कुणाची निंदा केली, कुणाविषयी वाईट कल्पना केल्या, तर मग काहीच उपयोग नाही ना या सगळ्या गोष्टींचा. म्हणून मला असं वाटतं की सोडा ना, ज्याला जे पटतंय ती व्यक्ती तो करतोय आणि तो बसलाय, त्याच्यावर विश्वास ठेवा ना. न्याय तर शेवटी तिथेच आहे नाही का. आपण काही खोटं केलं, काही चुकीचं केलं, आपल्याला त्याचे परिणाम भोगावेच लागतात, कुणी का असे ना मग त्या ठिकाणी. असं सहज तुमच्याबरोबर शेअर केलं मी, बाकी काही नाही. ते इंटरव्ह्यू बघण्यामध्ये नऊ वाजून गेले. इव्हन मी नाश्ता देखील करून घेतला. चला आता खाल्ल्या खाल्ल्या आंघोळ करायची नसते, आधी पोटोबा मग विठोबा करणं चुकीचं आहे, परंतु ठीक आहे, चला चालतं कधी कधी. तर आता थोडंसं इतर कामं करून घेते, म्हणजे अर्धा पाऊण तास जाऊ देते आणि मग नंतर मी आंघोळ करेल. या सोसायटीमध्ये मला एक गोष्ट खटकते, मला नाही पटत ॲक्च्युली. आता सोसायटी बरीच मोठी आहे नाही का, सातशे फ्लॅट आहे, जसं की मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलंय. तर खूप सगळे गार्ड आहेत, सिक्युरिटी गार्ड. तर ते बिचारे बसलेले असतात आणि कोणी पण दिसलं कोणी पण दिसलं की ते उभे राहतात. मी खूपदा असं निशाण्याने इशारा करून त्यांना सांगते की बसा. आणि मी एक दोन वेळेस त्यांना बोलले की असे दिवसभर किती लोक येतील जातील, तुम्ही का उठतात बुवा. कदाचित त्यांच्या ड्युटीमध्ये ते त्यांना सांगितलं असेल, पण रेसिडेन्शियल ठिकाणी असं कशाला नाही का. हा ऑफिस आहे वगैरे, तुमचे बॉस आले रिस्पेक्ट देण्यासाठी, तिथे समजू शकतो, पण ही रेसिडेन्शियल सोसायटी आहे. इथली ते सगळं swimming pool, grocery shop, vegetable, सगळं सगळं माणूस दिवसभर जातं येतं जातं येतं. बिचारे प्रत्येक वेळेस बघितले का लांबूनच लक्ष गेलं तरी पण ते बिचारे जागेवरून उठतात. तर मला खूप वाईट वाटतं, मला चुकीचं वाटतं, मला वाटतं की नाही उठायला पाहिजे. आणि का जर त्यांना तसं सांगण्यात आलंय त्यांच्या जॉबमध्ये तर नाही सांगितलं पाहिजे. हे काही ऑफिस नाहीये नाही का. तुम्हाला काय वाटतं, माझं म्हणणं बरोबर आहे का? किती वेळेस त्या बिचाऱ्यांनी उठबस करायची. मला ना खूप वर्ष हिशोब लिहायची सवय होती. रोज जो काही खर्च होईल, मग दहा रुपयाची कोथिंबीर आणली तरी सुद्धा ती नोट डाऊन करायची, एक डायरीच मी करायची. बरंच वर्ष मी केलं. इयर एंडिंगला मी टोटल पूर्ण वर्षभर झालेला खर्च काढायची. मग ते आकडा बघून मलाच वाटायचं की अरे बापरे, वर्षभरात किती पैसे खर्च झाले. आणि बरेच वर्ष केलंय मी, पण ते बिल्स वगैरे हे लोक काय जपून ठेवायचे नाही, काही नाही. मग मी नंतर विचार केला की आपण काय करतो उगाच, मग ते लिहित आणि कधी कधी असं दोन चार दिवस राहून जायचं, मग ते आठवा काय आणलं होतं, कधी आणलं होतं, मग प्रशांतजींना विचारा, प्रतीकला विचारा, हे लोक काय आठवत नाही, काय माहिती, असे उत्तरं द्यायचे. आणि मग मी दोन हजार तेवीस मध्ये लिहिलंच नाही. पण बऱ्याचदा मला जा वा असं वाटलं की लिहायला पाहिजे आपण, एक आपल्याला आयडिया येते साधारण, म्हणजे खर्च कमी जास्त करणं हे माझ्या हातात बिलकुल नाहीये, पण ॲटलिस्ट बुवा लिहायला पाहिजे. म्हणून मग मी आता ठरवलं होतं की आपण दोन हजार चोवीस मध्ये परत आपली जी प्रॅक्टिस आहे ती करू.
लिहू. परंतु माझ्याकडे इथे असे पेपर्स खूप होते लूज पडलेले वगैरे, पण अशी मला प्रॉपर डायरी हवी होती. आणि जोपर्यंत करीना होती मी ठरवलेल्या कुठल्याच गोष्टी मी करू शकले नाही, कारण मी तिच्याच अवतीभोवती, ती माझ्या अवतीभोवती, असंच काही. तर मग त्या दिवशी तिला ड्रॉप केल्यानंतर मी डीमार्टमधनं ही एकशे चौदा रुपयाची नोटबुक आणली आणि म्हटलं हिच्यावर लिह. एक तारखेपासूनचा आत्ता हिशोब लिहिते, एक तारखेपासून काय काय खर्च झाला, तर ते रोजच्या रोजच लिहिलेलं बरं आणि असं आठवायला मग खूप. तरी पण माझी याददाश्त चांगली, मला बऱ्यापैकी गोष्टी आठवल्या, त्या मी नोट डाऊन केल्या. तुम्हाला काय वाटतं, लिहायला पाहिजे का? लिहिल्याने काय म्हणजे एक आपल्याला आयडिया येते, I know एक आयडिया येते, पण जेव्हा आपल्या हातात काहीच नसतं की आपल्याला, मला खूप वाटलं की नाही गड्या हा खूप खर्च होतोय, हा कुठेतरी कमी झाला पाहिजे, पण ते माझ्या हातात बिलकुल नाहीये. तर मग अशा वेळेस लिहून काय उपयोग आहे का? लिहायला पाहिजे का? तुम्ही लिहितात का? तुम्हा तुमची कोणाची पर्सनल डायरी आहे आणि तुमच्या डायरीमध्ये तुम्ही काय काय लिहिता हे सुद्धा मला जाणून घ्यायला आवडेल. तर चला आता मला जेवढं आठवत होतं तेवढं लिहिलं मी. प्रशांतजींना विचारेन आणि या व्यतिरिक्त त्यांनी कुठे पैसे दिले असतील तर तोही खर्च मी याच्यामध्ये लिहून काढेल.
जेवण थोडं मापात केलं म्हणून मग आता कसं भूक लागली, संध्याकाळची वेळ झाली, म्हणून मग इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून मी थोडेसे मखाणे आणि थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊ म्हटलं. त्याच्यावरती मी थोडंसं रॉक सॉल्ट टाकलंय आणि थोडंसं तूप टाकलंय. मंद आचेवरच भाजून घ्यायचं असतं आपल्याला ते. वेट लॉसला हेल्प करतात मखाने, म्हणजे हेल्दी फूड आहे. वेट लॉसला हेल्प करता म्हणण्यापेक्षा अनहेल्दी काही खाण्यापेक्षा हेल्दी मखाने खाल्लेले केव्हाही बरे. असं.
भाजीला काही नव्हतं म्हणून मी सोसायटीच्या शॉपमध्ये गेले, ग्रॉसरी शॉप जिथे की भाज्या मिळतात, परंतु त्यांच्याकडे फक्त टमॅटो आणि बटाटे होते. मी ॲक्च्युली मी कोथिंबीर आणू म्हटलं आणि छान मस्त गरमागरम पिठलं बनवू, पण कोथिंबीर नाही मिळाली.
तुम्ही बघू शकता इथे मी दोन टमॅटो कट केले, दोन छोट्या साईजचे कांदे कट केले, अद्रक एक इंच, आठ दहा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर कट केलेली आहे. आणि हे जे चार इन्ग्रेडियंट आहे यांची मी मिक्सरमध्ये पेस्ट बनवणार आहे. ती कशासाठी तुम्ही इथे बघू शकता, राजमा आहे, भिजत टाकला होता पाण्यामध्ये आणि आता मी त्याला कुकरच्या दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या आहेत. तर राजना राजमा माझा छान शिजलेला आहे. आता मी याची पेस्ट करून घेते.
राजमा रेसिपी याआधी मी शेअर केलेली आहे म्हणून संपूर्ण शूट घेतलं नाही. तुम्ही बघू शकता किती डिलिशियस राजमा राजमा माझा बनवून इथे तयार आहे. आणि आज मी बऱ्याच दिवसानंतर जिरा राईस बनवला आहे, म्हणजे सध्या भात खाणं थोडं कमी केलं आहे. तर मी आता मला जेवायला घेते मस्तपैकी गरमागरम राईस आणि राजमा, राजमा चावल या जेवायला.